कोपरगाव शहरात IIT कॉलेजजवळ दोन गटात राडा झाल्याची घटना ताजी असतानाच शहरातील मोहिनीराज नगर भागात पुन्हा दोन गटात 27 मार्चच्या रात्री तुफान राडा झाल्याचं पाहावयास मिळाल्याने कोपरगाव शहरात तणावाचं आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. नेमके कोपरगावात चाललंय काय हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून कोपर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून शहरात खाकीचा धाक राहिला नसल्याची चर्चा होताना दिसत आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील मोहिनीराज नगर परिसरात दिनांक 27 मार्च 2025 रोजी रात्री 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास दोन गटात तुफान राडा पाहावयास मिळाला असून घटनास्थळी लाकडी दांडे, दगडाचा खच व अनेक धारदार हत्यारे पाहावयास मिळाली असून यात 3 जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. या राड्याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसले तरी मागील भांडणाच्या कारणांवरून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानं राडा करणारे टोळके पसार झाले होते. या प्रकरणी दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रार शहर police ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. यात अनिल विनायक आव्हाड, राहणार मोहिनीराज नगर, तालुका कोपरगाव यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत ते म्हणाले आहे की अतुल आव्हाड, राहणार कोर्ट रोड, कोपरगाव व त्याचे दोन साथीदार हे आमच्या घरासमोर येऊन आरडाओरड करून शिवीगाळ करत असताना मी व सुरेश पंडारे अतुल आव्हाड यांना व त्यांच्या दोन साथीदारास म्हणालो की तुम्ही आरडाओरड करून शिवीगाळ का करता, असं म्हणाल्याचा राग आल्यानं अतुल आव्हाड याने साक्षीदार सुरेश पंडारे याचे डोक्यात दांडक्याने मारून ढकलून देऊन खाली पाडून दुखापत केली व त्याचे इतर दोन साथीदार यांनी माझी पत्नी भांडण सोडवण्यास आली असता तिला अश्लील भाषेत शिवीगाळ करून मला जीवे मारून टाकण्याची धमकी दिल्याचं अनिल आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी अनिल आव्हाड यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अतुल आव्हाड व त्याचे दोन साथीदार यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर अतुल देविदास आव्हाड व 19 राहणार गजानन नगर, कोपरगाव यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत ते म्हणाले आहे की मी कालू आप्पा आव्हाड व त्याचे इतर साथीदार यांना म्हणालो की तुम्ही माझ्या ओळखीच्या मुलाला शिवीगाळ करू नका, असं म्हणाल्याचा राग येऊन कालू आप्पा आव्हाड यांनी इतर गैरकायद्यांची मंडळी जमवून बेसबॉलच्या दांड्याने व तलवारीने कपाळावर व हातापायावर मारून मला गंभीर जखमी केले असल्याचं अतुल आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय. या प्रकरणी अतुल देविदास आव्हाड यांच्या फिर्यादीवरून कालू आप्पा आव्हाड, सोन्या आव्हाड, सागर पंडोरे, शुभम आव्हाड, नितीन हमरे, अविनाश गीते, अंकुश तसेच सोनू बोडखे व इतर 3 ते 4 नाव गाव माहीत नाही यांच्या विरोधात शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची पुढील तपास police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर police करत आहेत. सदर घटनेनंतर घटनास्थळी कोठारी हॉस्पिटल तसेच police स्टेशन परिसरात मोठा जमाव जमला होता. मात्र पोलिसांनी जमावाला पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. सदर घटना वाऱ्यासारखी पसरल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली होती. यावर police प्रशासन कशा प्रकारे ॲक्शन घेते हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
तुम्हाला एवढं तुमच्याजवळ हातात शासनाने तुम्हाला काट्या नाही दिल्या का? PI येईपर्यंत वाट पाहताय तुम्ही. ही गाडी कुणाची? 6x6 पोलिसांची का? बाजूला लावा ती गाडी. तिकडे जा सगळे शेवटपर्यंत, घरात काढून द्या सगळे. जर police वाढले तर त्यांची गर्दी तुम्हाला नाही परवडायची.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.